श्रोते हो, एक सुंदर अशी कविताच घेऊन आलोय. खरं तर ही कविता आपल्या आयुष्याला, आपल्या जगण्याला एक अर्थ देऊन जाईल. पूर्वीचा काळ बाबा खरंच होता चांगला. साधे घर, साधी माणसं, कुठे होता बंगला. घर जरी साधंच पण माणसं होती मायाळू. साधी राहणी, चटणी भाकरी, देव भोळे आणि श्रद्धाळू. सख्खे काय चुलत काय सगळेच आपले वाटायचे. सुख असो दुःख असो आपुलकीनं भेटायचे. पाहुणा दारात दिसला की खूपच आनंद व्हायचा. हसून खेळून गप्पा मारून शीण निघून जायचा. श्रीमंती जरी नसली तरी एकटं कधी वाटलं नाही. खिसं फाटकं असलं तरीही कोणतंच काम रोखलं नाही. उसणं पासणं करायचे पण पोटभर खाऊ घालायचे. पैसे अडके नव्हते तरीही मनमोकळं बोलायचे. कणकेच्या उपम्यासोबत गुळाचा शिरा हटायचा. पत्रावळ जरी असली तरी पाठ तांब्या मिळायचा. लपाछपी पळापळी बिन पैशाचे खेळ होते. कुणीच कुठं बेशी नव्हतं. होता वेळच वेळ. चिरेबंदी वाडे सुद्धा खळखळून हसायचे. निवांत गप्पा मारीत माणसं ओसरीवर बसायचे. सुख शांती समाधान ते आता कुठं दिसतं का? पॉश पॉश घरामध्ये तशी मैफिल सजते का? नातेगोते घट्ट होते, किंमत होती माणसाला. प्रेमामुळं चव होती अंगणातल्या फणसाला. तुम्ही सांगा, नात्यामध्ये राहिला आहे का राम? भावाकडे बहिणीचा असतो का मुक्काम? सख्खे भाऊ सख्या बहिणी कुणीच कोणाला बोलत नाही. मृदंगाच्या तालावरती गाव आता का डोलत नाही? प्रेम, माया, आपुलकी हे शब्द आम्हाला गावतील का? बैठकीतल्या सतरंजीवर पुन्हा पाहुणे मावतील का? तुटक तुसडे वागण्यामुळं मजा आता कमी झाली. श्रीकृष्णाच्या महालामधून सुदामाची सुट्टी झाली. हॉल किचन बेडमध्ये प्रदर्शन असतं वस्तूंचं. का बरं विसर्जन झालं चांगुलपणाच्या अस्तीचं, चांगुलपणाच्या अस्तीचं.